दाताला किंवा दाढेला लागलेली कीड, दाढ दुखत असेल, पिवळे दात झाले असतील किंवा तोंडाचा घाण वास येत असेल किंवा ब्रश करताना हिरड्यामधून रक्त येत असेल, हिरड्या सुजल्या असतील, तर यावरती आज मी तुमच्यासोबत एक असा पॉवरफुल उपाय शेअर करणार आहे ना, ज्यामुळे तुमच्या दातांसंबंधित सर्व तक्रारी दूर होतील आणि काही घरगुतीच गोष्टी आहेत त्यामुळे इन्स्टंट याचा लाईव्ह रिझल्ट देखील मिळतो. त्यासोबतच तुम्ही याला अगदी दोन मिनिटात बनवू शकता, वेगळा असा कोणताच खर्च न करता. फक्त पूर्ण प्रोसेस जाणून घ्या, जेणेकरून शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर यासाठी बघा इथे मी घेतलेली आहे तुरटी. तुरटी अगदी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात मिळते, आपल्या घरी असते. तुरटीचा एक खडा घ्यायचा, खलबत्त्यामध्ये टाकायचा, छोटासा मी तोडून खडा घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचा आहे. होईल तेवढं बारीक करा किंवा जर तुरटीचं पावडर मिळत असेल तर ते जरी घेतलं ना तरी चालतं. तर बघा इथे तुरटी आता मी चांगली बारीक केलेली आहे. तर अगदी दोन चिमूटभर एवढीच तुरटी आपल्याला सध्या लागणार आहे. बाकी तुरटी मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून नंतर कधी मला त्याचा वापर करता येईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता त्यानंतर बघा इथे काय करायचं आहे, आपल्याला लिंबू लागणार आहे. तर लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. साधारण लिंबाचा रस जो आहे ना तो एक छोटा अर्धा चमचा एवढा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुरटी थोडीशी जसं मी बारीक करून घेतलीच होती, पण एक दोन खडे जे पण मोठे असतील ते या लिंबाच्या रसामध्ये चांगले बारीक झाले पाहिजेत. तर याला व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे खायचं पान. तुमच्याकडे जर खायचं पान नसेल तर तुम्ही तुळशीचे पानं वापरू शकता. या दोन्ही पानांपैकी आपल्याला एकतरी पान इथे घ्यायचं आहे आणि खायचं पान, विड्याचं पान आपल्याकडे असतंच, त्यासोबत तुळशी तर अगदी घरामध्येच असते, त्यामुळे तुळशीचे पानं घेत असाल तर छोटी असतात, त्याच्यामुळे सात आठ पानं घ्यायची आणि हे खायचं पान एक जरी घेतलं तरी पुरेसं होतं. त्यानंतर बघा आपल्याला याला ना खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करायचं आहे. या तुळशीच्या पानाला किंवा या खायच्या पानाला तुम्ही एकदा वापरून बघा या पद्धतीने, तुम्हाला याचा ना खूप चांगला रिझल्ट मिळेल. अगदी कितीही जुनी दाढ दुखत असेल, कितीही जुनं दाढेला किंवा दाताला कीड लागलेली असेल तर ती देखील घालवण्यासाठी याचा फायदा होतो. आणि जसं की मी म्हणलं, आजकाल लहान मुलांचे देखील दात खराब होत आहेत आणि खूप जास्त पैसे खर्च करावे लागतात यामध्ये, त्यामुळे ना हा उपाय तुम्हाला खूप जास्त पैसे तर वाचवण्यासाठी मदत करणारच आहे, होणाऱ्या त्रासापासून देखील वाचवेल. तर यासाठी बघा आता मी खलबत्त्यामध्ये ना हे पान असं थोडं बारीक करून घेतलं, ओबडधोबडच थोडंसं याला ठेचून घ्यायचं, जेणेकरून याला थोडंसं पिळल्यानंतर ना याचा चांगला असा रस आपल्याला काढता येईल. जास्त नाही, साधारण दोन तीन थेंब इथे आपल्याला रस याचा लागणार आहे, तुळशीच्या पानांचा किंवा खायच्या पानांचा. आता बघा हे जे आपण मिश्रण तयार करत आहोत ना, यामध्ये जे मेजरमेंट तुम्हाला मी सांगत आहे अगदी थोडं थोडंसं आहे, अर्धा चमचा, तीन थेंब, दोन चिमूटभर असंच.
तर हे एवढं पुरेसं होतं आणि हे तुम्ही असं भरपूरही बनवून ठेवू शकता. आता यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहेत लवंग. लवंग साधारण एकच लवंग आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर हे जे मोजमाप आहे ना हे असंच ठेवा अचूक, म्हणजे कसं तुम्हाला रिझल्ट याचा लवकर मिळेल. आता एक लवंग आपल्याला घ्यायची आहे यासाठी आणि जास्त जर बनवायचं असेल ना तर त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला जास्त हे सर्व गोष्टी घ्याव्या लागतील आणि वाढवायच्या आहेत. आता इथे जे आपण लवंग घेतली आहे ना त्याला थोडंसं आपण बारीक करणार आहोत. ठेचून असं बारीक केलं तरी चालतं किंवा लवंगचं जे पावडर असेल तर ते देखील वापरलं तरी चालतं. आता लवंग अशी बारीक झाली की पूर्ण लवंग, एक पूर्ण लवंग आपल्याला बारीक करून या लिक्विडमध्ये टाकायची आहे जे आपण तयार केलेलं आहे. तर हे यामध्ये टाकून चांगलं मिक्स करायचं आणि या मिश्रणाला साधारण आता असं मिक्स केल्यानंतर ना अजून एक गोष्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे की हळद. हळद जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, हळदीचे भरपूर औषधीय फायदे आहेत, अँटीसेप्टिक आहे, घरामध्ये सहज मिळते आणि अगदी कोणत्याही जखमेला म्हणा किंवा कोणत्याही त्रासाला दूर करण्यासाठी याचा खूप लवकर असा रिझल्ट येतो. आणि इथे मी चिमूटभर हळद यामध्ये टाकलेली आहे. हळद टाकून याला चांगलं मिक्स करायचं. आता जसं हिरड्यावर सूज आहे, दातामधून रक्त येतं किंवा दात पिवळे झालेत, घाणवास येतो, दात दाढ किडलेली आहे, तर वेगवेगळे हे आपल्या तक्रारी आहेत दातांसंबंधित, त्यांना कसं ठीक करायचं, वेगवेगळ्या पद्धतीने हे लिक्विड कसं वापरायचं ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा, तुमच्या जर दाताला किंवा दाढेला कीड लागलेली असेल ना तर कशी बरी करायची, त्यासाठी इथे आपल्याला घ्यायचा आहे कापूस. कापूस बघा इथे आपल्याला ना असे कापसाचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, दातांवरती दोन तीन ठिकाणी कीड लागलेली आहे, तर त्यासाठी आपल्याला जे ज्या ज्या दातांवरती कीड लागलेली आहे मोजून तेवढे असे छोटे छोटे गोळे बॉल याचे तयार करायचे आहेत. आणि त्यानंतर एखादी टूथपिक घ्या किंवा अगरबत्तीची काडी किंवा काही जे पण एखादी काडी अशी घ्यायची आणि त्याला असं कापूस जे आहे ना तर ते असा गुंडाळायचा समोरच्या भागावरती, जसा एअरबडला असतो ना तसंच काहीसं. आणि त्यानंतर आता हा गुंडाळलेला कापूस या मिश्रणामध्ये असा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आणि आता ब जसं मी म्हणलं हे खूप थोडं बनवलं आहे आपल्याला आणि एवढं अगदी सात आठ वेळा पुरेल एवढं हे बनलेलं आहे, कारण की खूप प्रत्येक वेळी खूप कमी असं हे लागतं, जास्त वापरायची गरज पडत नाही. अगदी तुमच्या म्हणजे कोणते प्रश्न आहेत, कोणत्या तक्रारी आहेत त्यानुसार हे कमी जास्त लागू शकतं. आता मी हे कापसाचे छोटे छोटे बॉल जे बनवले होते ना तर ते देखील असे यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. पूर्ण लिक्विडमध्ये चांगले भिजवून घ्यायचे. आणि त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा अप्लाय कसं करायचं. हिरड्यावर सूज असेल ना तर सरळ यामध्ये जसं आपण ब्रश करतो ना तसं हे ब्रशवरती घेऊन हिरड्यावर लावा किंवा बोटावरती घेऊन हिरड्यावर चोळा, सर्क्युलर मोशनमध्ये चोळून हिरड्यावरती मसाज करायची. हिरड्यांची सूज झटक्यात कमी होते, रक्त निघणं बंद होतं, घाण वास येत असेल ते देखील निघून जातो, पिवळे दात देखील पांढरे शुभ्र होतात. आणि दात दाढ किडली असेल तर हे बघा दातांवरती आता टूथपिकच्या मदतीने मी हे असं लावत आहे. जिथे जिथे कीड लागलेली आहे ना, म्हणजे समोरच्या दातावरती कीड लागलेली आहे तर हे टूथपिकच्या मदतीने आपण जे लिक्विड भिजवलं होतं ते लिक्विड कापसाच्या मदतीने त्या दातांवरती असं लावायचं. लावून साधारण पंधरा वीस मिनिट ठेवायचं. पंधरा वीस मिनिट काहीच खायचं प्यायचं नाही. त्यानंतर गुळणा केला कोमट पाण्याने, मिठाच्या पाण्याने तरी चालतो. आणि तुम्हाला बघा पहिल्याच वेळेस खूप छान आराम मिळेल. आणि दात अशी किडलेली असेल, दाढ किडलेली असेल, दाढ दुखत असेल तर काय करायचं, कापसाचे गोळे जे आपण बनवले आहेत ना तर ते कापूसचे जे गोळे आहेत ना ते असे दाढेवरती ठेवायचे. ठेवून साधारण दहा पंधरा मिनिट हे असंच ठेवायचं. आणि जसं की मी म्हटलं कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळणा करायचा आणि त्यानंतर बघा तुम्हाला आराम वाटेल, दाढ देखील बरी होते, कीड कमी होते आणि खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो. नक्की करून बघा. आणि काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.